हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य नमो सुतान्विता मानव मत प्रसादेन भविष्यती न संशया. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्रावण मासातील मंगळागौरी पूजनासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा मित्रांनो. आणि माझ्या माता भगिनींनो, खास हा व्हिडिओ माझ्या माता भगिनींसाठी आहे. मित्रांनो, सर्व सवाष्ण मिळून मंगळागौर विधिवत पूजन व हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवून सवाष्ण स्त्रियांची ओटी भरून रात्री जागरण केले जाते. असा हा सर्वसाधारण प्रमाण सर्वसाधारणपणे हा मंगळागौरीचा पूजनाचा कार्यक्रम आहे मित्रांनो. याचे अधिष्ठात्री देवता किंवा प्रधान देवता हे शिवपार्वती आहे. कारण आदर्श गृहस्थ आश्रमाचे आदर्श शिवशक्तीचे पूजन या मंगळागौरीमध्ये केले जाते मित्रांनो. आपल्यासारखा संसार सुखाचा आमचा देखील व्हावा, आम्हाला दीर्घायुचा लाभ व्हावा, हा यामागचा मुख्य उद्देश आहे मित्रांनो. मित्रांनो, पूजा संपन्न होईपर्यंत मात्र माझ्या माता भगिनीनं उपवास करायचा आहे हे लक्षात घ्या. अर्थात प्राणप्रतिष्ठित शिवलिंग व अन्नपूर्णा मातेचे पूजन पंडितामार्फत सोळा उपचारांनी विधिवत या ठिकाणी करायचे आहे. आता प्राणप्रतिष्ठित मूर्ती मी या ठिकाणी मुद्दाम म्हटली आहे मित्रांनो, कारण आपण जर मातीच्या शिवलिंग किंवा अन्नपूर्णा माता पार्वती माता म्हणून शक्यतो या मंगळागौरी पूजनामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली जाते. तुम्ही पार्वती मातेचीही ठेवू शकता मित्रांनो. पण ज्यावेळेला मग विसर्जनाचा जो वेळ येईल त्यावेळेला आपल्याला ह्या आपल्या देवघरातल्या मूर्त्या आपल्याला विसर्जित करता येणार नाही. मग मातीच्या मूर्ती आपल्याला विसर्जन करावे लागतील. मग त्यापेक्षा मग आपण जर पंडितच बोलावणार असाल, पंडित या ठिकाणी लागणार आहे विधिवत कार्यक्रम करण्यासाठी, तर मग आपण धातूच्या मूर्त्या न घेता आपण मातीच्याच मूर्त्या घ्याव्या, त्यातच प्राणप्रतिष्ठा करावी आणि त्यांचे विधिवत विसर्जन करावे, हे सर्वात योग्य राहील मित्रांनो. अन्यथा आपण कन्फ्यूजमध्ये पडणार आहात की काय करायचे, नेमके काय करायचे. आणि दोन्ही दोन शिवलिंगाची पूजा या ठिकाणी होणार, दोन पार्वती मातेची होणार, त्यापेक्षा मातीचीच मूर्ती आपण ठेवल्यास हरकत नाही मित्रांनो, कारण विसर्जन करायचे आहे म्हणून. आणि विसर्जन करायचे नसेल तर मग आपण धातूची मूर्ती ठेवू शकता. हे पंडितांना आपण विचारून घ्यावे व्यवस्थितरित्या आणि त्यानंतरच ह्या पूजनाचा श्री गणेशा करावा मित्रांनो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, या पूजनामध्ये अर्थात षोडोपचार पूजन आहे, त्यामुळे प्रत्येक उपचार मला सांगण्याची गरज नाही, पण यामध्ये महत्त्वाचे म्हणजे सोळा प्रकारच्या पत्री पार्वती मातेला वाहिल्या जातात. जसे आपण श्री गणे गणेशाला त्यांच्या गणेश जयंतीला किंवा गणेश चतुर्थीला एकवीस पत्री वाहतो, त्याप्रमाणे या ठिकाणी सोळा पत्री आहेत सांगितलेल्या, त्या वाहायच्या आहेत. त्यांची नावे पण या ठिकाणी मी आपणास सांगण्या सांगणार आहे. अर्जुन सादडा, आघाडा, कन्हेर, चमेली, जाई, डाळिंब, डोरली, तुळस, दुर्वा, धोत्रा, बेल, बोर, माका, मोगरा, रुई, विष्णुकांता, शमी आणि शेवंती इत्यादी यामध्ये येतात मित्रांनो. आता यातील एखादी पत्रिका आपल्याला नाही मिळाली, कमी असेल तर हरकत नाही मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. यासाठी काय भगवंत आपल्यावर रुसणार आहेत अशातला भाग नाही आहे. पूजा साहित्यापेक्षा आपण आपली भावना, श्रद्धा महत्त्वाची, निष्ठा महत्त्वाची, समर्पण भावना महत्त्वाची मित्रांनो. आणि जे साहित्य आहे त्या साहित्याने आपल्याला पूजन करायचे आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता हे हा झाला पूर्णाचा साधारण पूजनाचा साधारण विधी. तर यात पूर्णाच्या दिव्यांची आरती देखील केल्या जाते, म्हणजे पूर्णाच्या पूर्णाचे दिवे केले जातात आणि त्या दिव्यांमध्ये तूप आणि वात टाकून ती आरती पंचारती केली जाते मित्रांनो. सर्वांना प्रसाद वाटला जातो. मंगळागौरीची कथा देखील या ठिकाणी पंडितामार्फत पठन केली जाते आणि इतर जण सर्व श्रवण करतात मित्रांनो. भगवान श्रीकृष्णाने धर्मराजाला ही सांगितलेली एक सत्यकथा आहे मित्रांनो. असे नाही की हे भाकड कथा आहे किंवा दंतकथा आहे, असे नाही मित्रांनो, सत्यकथा आहे. मी कथासार आपल्याला थोडक्यात सांगणार आहे मित्रांनो. पूर्ण कथा मला या ठिकाणी सांगण्याची गरज नाही मित्रांनो.
तर एका निपुत्रिक जोडप्याला अल्पायू ऐवजी अल्पायूचं वरदान त्याला म्हणजे देवी सांगते त्याला की तुला अल्पायू पाहिजे का दीर्घायू पाहिजे. अल्पायू पाहिजे असेल तर तो तुला व्यवस्थित मिळेल आणि दीर्घायू पाहिजे असेल तर तो अंध असणार आहे. मग असा पुत्र घेण्यापेक्षा अल्पायू घेतलेला काय वाईट आहे, म्हणून तो अल्पायू ऐवजी नंतर तो भगवंताच्या कृपेने तो दीर्घायू पात पुत्र होतो मित्रांनो. तो यामागे श्रेय आहे गोसावी जो भिक्षा मागायला येतो, त्याने त्या मातेला भिक्षा मागितली पण तिने द्यायला गेली, पण गोसावीने सांगितले की मी निपुत्रिकीच्या बाईच्या हातचे मी घेत नाही. तर आणि ती असे एकाच दिवशी ती देते आणि मग गोसावी तिला शाप देतो की तू अशा अशा प्रकारे जाऊन तू पूजन करायचं आहे, त्या ठिकाणी तुला देवी माता आणि गणेश बाप्पा तुला मिळतील आणि त्यांच्या सांगण्यानुसार तुला ते विधी करायचा तरच तुला पुत्रप्राप्ती होईल, अन्यथा तुला होणार नाही, हा माझा शाप आहे म्हणून. तर अशा श्री ग गोसावी व श्री गणेश गौरी गणेशाच्या कृपेने हा पुत्र त्यांना प्राप्त होतो. दोघांचाही संसार शिवपार्वतीसारखा सुखाचा होतो, तसा तुम्हा आम्हा सर्वांचा हो. आणि अविवाहित ज्या माझ्या मुलीसारख्या मुली आहेत त्यांचा त्यांनाही शिवासारखा पती प्राप्त हो, सर्वगुण संपन्न असा, हीच प्रार्थना सर्व सवासनं मिळून शिवपार्वतीला करतात मित्रांनो या पूजेमध्ये. यानंतर पंचपक्वान्नाचे अन्नदान देखील केले जाते. सर्व सवासनांना वाण दिले जाते, ओटी भरले जाते त्यांची, हजर वरिष्ठांचा मान सन्मान केला जातो. आता कथेमध्ये सांगितले की माहेरच्या लोकांचा, आईवडिलांचा, मुलीच्या आईवडिलांचा मान सन्मान, आता ते असतील नसतील पण जेवढे काही हजर आहेत वरिष्ठ त्यांनाच आपले माता पिता समजून आपण तो त्यांचा मान सन्मान यथाशक्तीने करायचा आहे मित्रांनो. कथेनुसारच आपल्याला चालता येईल अशातला भाग नाही, पण त्यातला भाव सार कथा जो आहे तो आपण घ्यायचा आहे मित्रांनो. रात्रभर मंगळागौर जागवतात. जागरण जागरणाच्या वेळी पारंपरिक पद्धतीने हिंदू धर्मीय पेहराव करून माझ्या माता भगिनी अर्थात नऊवारी साडी वगैरे अशा जो पेहवा पर पेहराव आहे आपला पोशाख आहे माझ्या माता भगिनीचा, तो परिधान करून ते विविध खेळ खेळण्याचा प प्रघात आहे, परंपरा आहे. खेळांमध्ये परंपरागत चालत आलेली गाणी म्हटले जातात. शंभराच्या वर प्रकारचे खेळ खेळले जातात व यामध्ये उखाणे, झिम्मा, भेंड्या यात सुमारे अनेक प्रकारच्या फुगड्या असतात, आगोटा पागोटा असतात मित्रांनो, असे अनेक खेळ असतात.
तर अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. दिवसा हे सकाळी सूर्योदयापूर्वी स्नानापासून जो सुरू होतो तो पूजन पूजन मंगळागौरीचे पूजन समाप्ती होईपर्यंत, आणि त्यानंतर परत संध्याकाळी रात्री हा कार्यक्रम पुन्हा एकदा दुसऱ्या भागामध्ये सुरू होतो. आणि तिसऱ्या भागामध्ये सकाळी उठल्यानंतर स्नान करून दहीभाताचा नैवेद्य या मंगळागौरीला दाखवला जातो आणि पुन्हा मंगळागौरीची पंचोपचार पूजन पंडितामार्फतच केली जाते. पंडित येतो, तो सकाळी आला तो पंडित परत दुसऱ्या दिवशी येणार आणि तुमच्याकडून तो पूजन करून घेणार. मित्रांनो, आपल्याला कोणत्याही प्रकारची काळजी चिंता करण्याचं कारण नाही, कारण पंडित सांगेल सगळं, त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी विधी सविस्तर न सांगता आपल्याला साधारण आराखडा या ठिकाणी मी सांगितलेला आहे की अशा प्रकारे मंगळागौरी पूजन आपल्याला पंडिताच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली करायचं आहे. मित्रांनो, अक्षता टाकून आता ज्यावेळी तुम्ही दहीभाताचा नैवेद्य दाखवाल त्यानंतर शेवटी अक्षता टाकून क्षमा प्रार्थना घेऊन आपल्याला हा विधी संपवायचा आहे. आणि मग त्या मातीच्या मूर्त्यांचे, शिवलिंगाचे आणि अन्नपूर्णा मातेचे अर्थात पार्वती मातेचे विसर्जन विधिवत पाण्यात करायचे आहे. वाहत्या पाण्यात, स्वच्छ पाण्यामध्ये आपण स्वतः जायचं आहे किंवा कोणी मुलाला वगैरे व्यक्तीला वगैरे पाठवून ते मध्यभागी जाऊन ते हळूच ते शिवलिंग आणि पार्वती मातेला वाहत्या पाण्यात सोडायचं आहे मित्रांनो, आणि नंतर घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे हा विधी आहे मित्रांनो. आता अनेक ग्रंथामध्ये याचा हे सांगितलेलं आहे की फक्त केवळ नवविवाहित स्त्रियांनी हा करावा विधी, मंगळागौरीचे पूजन. पण माझ्या मते एखाद्या स्त्रीचे सहा वर्ष झाले, सात वर्ष, आठ वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष झाले असेल, त्यांनी करू नये का? करावे. म्हणून मी म्हटलं की हा सवाष्ण स्त्रियांचा आणि कुमारिका कुमारिका मुलींचा हा मंगळागौरीचा पूजनाचा कार्यक्रम आहे. आता प्रश्न येणारे उद्यापन. आता प्रत्येक स्त्री पाचव्या वर्षीच करेल असं काही भाग हे नाही. तर आपण जर उद्यापनाचाच विधी जर दर मंगळवारी आपण जर केला, दरवर्षी आपण केला, तर परत पाच वर्ष आपल्याला थांबण्याची वाट पाहण्याची गरज नाही. प्रत्येकाचे पूजन होईल, उद्यापन होईल, सगळं व्यवस्थित होईल आणि पुढे सांगता येत नाही मग आपल्या हातून होईल या जन्मी किंवा ना होईल. तो एक सूक्ष्म असा सूक्ष्म असा विचार राहतो मित्रांनो, त्यालाही आपल्याला नजरअंदाज करता येणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे सर्व माझ्या माता भगिनींनी, सवाष्ण माता भगिनींनी आणि कुमारिकांनी यात भाग घ्यावा आणि मंगळागौरीचे पूजन करावे मित्रांनो. या श्रावण मासामध्ये जसे पाच सोमवार आलेले आहेत तसेच पाच मंगळवार देखील आलेले आहेत, तेव्हा आपल्याला पाच मंगळवारी हे मंगळागौरीचे पूजन करायचे आहे मित्रांनो.
विधिवत पंडितामार्फत दक्षिणा गेली हरकत नाही जास्तीत जास्त, कारण कमाईचे आपल्याला दहा टक्के हे दानधर्मामध्येच घालवायचे हे आपलं ठरलेलं आहे मित्रांनो. त्याप्रमाणे आपल्याला हे विधी जो आहे तो संपन्न करायचा आहे मित्रांनो. यात कुठल्याही प्रकारची आपल्याला कंजूशी करायची नाही, थोडक्यात सांगण्याचा माझा उद्देश आहे. तर आपल्या लक्षात आला असेल माझ्या माता भगिनींनो, मित्रांनो, की हे मंगळागौरीचे व्रत आपण कसे करायचे आणि का करायचे. सौभाग्यवृद्धीसाठी करायचे, संसार सुखाचा होण्यासाठी करायचा, नवरा बायकोचा, आणि चांगला पती मिळण्यासाठी करायचा आहे, हे थोडक्यात आहे. तेव्हा धन्यवाद मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.